जातीयवादी पक्षाला रोखण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये राज्यातील लोकसभेच्या 40 जागा वाटपावर एकमत झालंय. उर्वरित 8 जागांबाबत लवकरच निर्णय होईल अशी माहिती माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इचलकरंजी इथं पत्रकारांशी बोलताना दिली. स्थानिक गटतटाच्या राजकारणाबाबत छेडला असता सर्वच पक्षात गटतट असतात असं स्पष्ट केलं. इचलकरंजी इथं एका कार्यक्रमासाठी आले असता माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांचं पक्षाच्या माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याकडे लक्ष वेधलं असता पक्षानं त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष, जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदासह अनेक पदं देऊन सन्मान केला, पण राजकीय आराखडे जमवण्याचा त्यांचा प्रयत्न असेल तर त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ ठरो असं स्पष्ट केलं.
खासदारकीची उमेदवारी आम्हाला मिळाली तरच पक्ष चांगला, तर मग गोष्ट वेगळी आहे. भगिनी म्हणतीये, आम्ही त्याच्याबद्दल जास्त टीका टिप्पणी करू इच्छित नाही. त्यांचं त्यांना लखला, आमचं आमच्यापाशी, त्यांचं त्यांच्यापाशी. आम्ही इथून पुढच्या काळामध्ये बेरजेचं राजकारण करण्याचा प्रयत्न करणार. काही काही जण काही स्वतःच्या वैयक्तिक फायद्याकरता, स्वार्थाकरता, काही पुढचे त्यांची राजकीय आराखडे जमवण्याच्या करता अशा प्रकारचे निर्णय घेत असतात.
लोकसभेच्या राज्यातील 40 जागा वाटपावर एकमत झालं असून उर्वरित 8 जागांसाठी लवकरच चर्चा होणार आहे. प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा सुरू असल्याचंही त्यांनी नमूद केलं. विरोधी पक्षाचे मतविभाजन टाळण्यासाठी महाआघाडी केली जात असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
मधल्या काळामध्ये 48 पैकी 40 जागांच्या बद्दल जवळपास आमचं एकमत झालेलं आहे. 8 जागांच्या बद्दल आपण नंतर बसूया असं ठरलं आमचं अधिवेशनाच्या नंतर. आता आमचं अधिवेशन संपलंय. त्यांचा पण एक संघर्ष यात्रा काय काँग्रेसवाल्यांचं चाललेलं होतं, तो पण संपला. आता उद्या 19 तारखेला आम्ही बसतोय.
सरकारच्या चुकीच्या भूमिकेमुळे शेतकरी दुष्टचक्रात अडकला आहे, मात्र ते बघ्याच्या भूमिकेत आहेत असा आरोपही आमदार अजित पवार यांनी केला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र पाटील यड्रावकर, प्रदेश सरचिटणीस मदन कारंडे, नगरसेवक विठ्ठल चोपडे, उदयसिंह पाटील उपस्थित होते.